तर आज आपल्या ब्लॉगला सुरुवात झालेली आहे आणि आपण आता घरी आहे. आपलं काम चाललेलं आहे, बघू शकता. शहीद बाबा आपले मस्त काम करतायत. शहीद दादा, झालं ठोकून? सकाळ धरून ठोकाठोकीचे काम आहेत. असे बास्केट तयार करतात शहीद शेठ. आपल्या संकेतच्या साखरपुड्याला लागते, बघू शकता तयारी सगळी. घर भरलंय. आमच्या आद्या आली इकडे. आद्या हो, हा घ्या हो, आद्या हो, आद्या.
टक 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 तिकडे काय बघ. काय फोटो काढते का?
नाही रे, नाही नाही. प्रकारे आपण आता घराच्या बाहेर पडलेलो आहे आणि आपण आता करायचं राहुल शेठ आपल्याला न्यायला आले फाटके तुटके वाला घेऊन आणि काळ्याने काळं घातलेलं आहे.
खायला का दादा, थांब थोडे.
कसला सुंदर दिसतोय बघितलं का?
गाडी चालवतो मी ब्लॉग बनवतो.
कसला सुंदर दिसतोय.
दे ना असं मी, अरे मी ब्लॉग बनवतो, तू नाही काढणार.
मी काढतो व्हिडिओ. चल
काहीतरी फुटक्यागत बोलशील मध्ये, इज्जत नाही ठेवत मला तू पण.
चल, अरे बघा कोणाबरोबर बोलतोय.
गपला का? अरे पाहुणे पाहुणे बिवणे बघते यार, याड्यागत नाही करू.
नीट बस की मला असं काळू महाराजांवर आपण चाललेलो आहे. काळू महाराज फोनवर लय बिझी आहे, त्यांचं कान फाडून कान फाडलं जाणार आहे आता इथून मागून.
मी पाच मिनिटात कॉल करू तुला.
नाही नाही, पाच नाही दहा मिनिटांनी नाही, दोन तासाने फोन करतो.
हा ये दादा मला बोलून देणार नाही.
बघून घ्या, बघून घ्या काळ्याचं फळ. चाललेलो आहे.
हो ना दादा, माय पर इज्जत घालवली फार.
हा, इज्जत गेली, इज्जत इज्जत गेली काळ्याची. काळ कपडे घालून आलाय, ऑलरेडी इज्जत गेली.
आम्ही चाललोय आता डायमंड क्वीनला पण मस्त खायला.
काय नाही, आम्ही गरीब आहे, कारल्या चाललोय.
आम्ही दोघ जण जाणार आहे.
आम्हाला संख्येने पैसे दिले तर पैसे भेटतात, नाही तर आमचं दुष्काळ तयार होणार.
आमचा नवरदेव आम्हाला फोन पण करा विचारा पण, दोन दिवस राहिले तुमचं ओळखलं का नाही, तो त्याच ओळखा ना अजून तर आपण सगळं जायचं का कोणत्या जायचं?
आपले कपडे झालेत, बोलावले ट्रायलला. जाऊन जाऊ जाऊन येऊ मला वाटतं.
गाडी नाही ना आपल्याकडे, वेरणा संकेतकडे
जाऊ ना.
ओरा साहिलकडे, ओरा नाही न्यायची पण आपल्याला. अशा प्रकारे आम्ही चाललोय. आणि आज मी नवीन शर्ट घातलाय. तू थांब रे, मी बोलतोय ना,
बोल रे भाड्या बोल.
शिवाय नको देऊ. अं, मला असं असं म्हणायचं मला की आम्ही आता बघा आमच्याकडे आज ओला आहे, थोड्या वेळानं परत आमच्याकडे एक वेगळी गाडी राहील. तर अशा प्रकारे इकडं नाना चालल्यात हो का. <laughs> जरा कर बनी.
चला आपण आता डायरेक्ट आपल्या ऑफिसला जाऊ.
ऑफिसला जायचं का?
अरे ऑफिस सोडून आपण आपल्या हॉटेलला आलोय. सोनू भाई आल्यात.
ये हमारा पाटा भाई बेल खा रहा है. पाटा भाई, पेट भर के खाओ.
हम्म.
और ये छोटो भाई.
पेट भर के खाओ.
आधा आधा पैसा देने वाले का दोनों? शेयरिंग केयरिंग फिर कौन देने वाला है? शाहिद भाई की पार्टी क्या आज?
हाँ.
और तेरे को?
मैं खा लिया.
ये तो दिखता ही नहीं मेरे फोटो में, सिर्फ इसका कपड़ा भी दिखता था. अभी कपड़ा भी वो काला पहन के आया तो इसलिए दिखता ही नहीं मेरे को. और वो चश्मा भी काला पहना है, वो पूरा ब्लैक ब्लैक. वो लड़की की वजह से पूरा ब्लैक हो रहा है वो भी, क्योंकि लड़की को ब्लैक कलर पसंद है.
कोणी टाकले रे रील्स?
आज जा रहा कहीं पता है? आज कहीं जा.
केशरी
कैमरा क्यों कर बराबर है बालमैन.
मेरी आदत कर.
कोई मिकी माउस बनेगा, कोई टॉम एंड जेरी बनेगा.
मैं वो गुड्डा बनेगा जो गेट में नहीं खड़े रहते पहले.
हो, मंकी बन ना तू, मंकी. ते दादा बघितले का तू? मंकी नाही का हो? उडी मारता देख किधर भी जाता है टुबुक टुबुक.
हाँ तो
मैं भी मंकी बनने वाला हूँ.
ये गोरिल्ला है, ब्लैक गोरिल्ला.
चल, तुला यायचं ना?
इसका और तेरा कलर सेम है.
चल ना, जाऊ आपण हडपसरला जाऊ ना. गाडी बघ की आपल्या दाद्या. चल बरं, तुला पाठवतो मी नवरदेव नवरीचं नाव आणि ते सगळं नाही का?
सगळे सेटिंग लावायला लागलेले आहेत, सगळे यो नियोजन लावतात. हे हॉटेलचे कार्यकर्ते बिझी आहेत.
ए दाद्या, तो म्हणला मला ते नमुना पाठवा म्हणला.
अभी हम घोड़े पे बैठे हैं. ये मेरा घोड़ा है, तुकड़ुक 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 तुकड़ुक, ब्लैक हॉर्स. इसका मतलब हम आर वन फाइव पर है, देख सकते हो.
पुक दुपुक दुपुक.
यो ए मेरा घोडा टकडक टकडक. हे नीट आहे बाबा.
ए आमचं आमचं काम चाललंय.
आता आपल्या तयारी चाललेली आहे, बघू शकता डेकोरेशनची.
आम्हाला उद्या सकाळी
आता आमच्या मागं लय पळापळ आहे. आता आमचे कपडे, आम्हाला कपडे आणा जायच्यात. ये देखो अभी इधर. ए रुक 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 रुक.
उतरते ते का? हा?
लय आणीन. अभी इधर सब काम चल रहा है.
अरे मेरी गलती नहीं ना, तेरी गलती है. तू मेरे को क्या बोला? अपने दिन कितने दिन से बात हो रहा है?
काय रे?
एक पंद्रह बीस दिन से बात हो रहा है क्या नहीं? अरे जानबूझ के फिर के मैं पैसा डालू क्या उसमें? मेरे को भी खर्चा है ना बाद में.
का हो महाराज, लय खतरनाक, कुठं पण चढतो.
कुठं?
हम्म. काय नाही पडत तू नको टेन्शन.
इथून तर बाई दादा, फक्त इथून तर
इधर तिकडून.
इकडं पडणार नाही.
वायर सोड, वायर सोडते की तुला. थांबे थांबे सोने.
हाय वायर लय पुरते, वायर पुरते पुरते. ए आधीच नको चालू करू मशीन.
काय कसली शॉपिंग आहे शाहिद?
हे म्हणजे बा- बाराशे बाराशे बावीस
तेवढे सेकंड आहे.
शाहिद किती खर्च केला तू संकेतच्या लग्नालाच खर्च करून गाड्या मागवले काय नुसती?
थांब ना.
किती गाड्या मागा?
ए थांब, ए थांब, तू बॉक्स पाहिलं का टाका.
पैसे दे फक्त पटक्यात.
ए खोले आता चल.
पैसे देऊ दे त्याला.
मस्त नको करू.
ए थांबा एक मिनिट, आधी गाड्या चॉईस करू द्या.
ए अरे फोटो काढू दे, थांब.
चॉईस करू द्या गाड्या, आवडलं तर घ्यायला.
चला ना गाडी घ्या ना मग. ए चल राहुल्या.
चला की आलो की आम्ही गाडीवर, आम्ही आलो की आलो की आम्ही आहे गाडी, आलो की आम्ही सोबत.
हा टू व्हीलरवर कशाला तुम्ही एवढी सगळी? माहिती आहे तुला कुठे यायचंय? पहिलं ग्रामपंचायत चाललोय आम्ही.
हा, मग मला माहित नाही का?
मग चल मग. लईच मोठे गाड्या आहे ना.
अरे ए शाहिद, ती दाखव रे.
ती दाखवते कसले बघू.
माहिती तुला ते ती दाखव रे एक मिनिट.
ते ते तुला चांगलं दिसेल, तुला चांगलं दिसेल.
इकडे घ्या ना एक मिनिट, ते कसं आहे?
ए चला,
उद्या सकाळ परत.
लय दिवसातून आलोय मी इकडं, माहिती का? कॅनलच्या कडे खरं तर हॉटेल पाहिजे. नाही नाही लय भारी. चल पाहू शकता हा आहे आपला नवा कॅनल आणि आपले संदीप दादा इथं आलेले आहेत. आपलं हे आहे आपला वावर. तुम्ही कधीच ब्लॉगमध्ये बघितलं नसेल कारण की मीच फिरकत नाही इकडं. <laughs> का हो, हे कॅनलमधून डायरेक्ट पाणी पुरवठा आहे आपल्याला. <laughs> सगळ्यांना दुष्काळ पडतो, आपल्याला नाही पडत का हो? चला अक्षय दादा. तर आपण आलेलो आपल्या वावरात खूप दिवसातून विहिरीची साफसफाई करायला. चलो चलो चलो, हळूहळू हळूहळू. मला आठवतं एकदा ह्याच्यात कुत्रा अडकलं होतं, त्या नळीत कुत्रा अडकलं होतं. कुत्रं मधल्या नळीत ती काढत होती. नानाने चांगलं केलं का इथं अख्खं जंगल होतं.
हे नानाचं आहे का? हे हे, हे.
हा
कोणतं हे काय बाबा?
तळ्याचं काम चाललंय का हो बापा तिकडं? आयला लयच मोठं आहे.
ते सुभाष आहे.
ही आहे आपली विहीर.
मी प्रेशरवर गेल्यामुळे ती प्रॉब्लेम झाला.
ही आपल्या विहिरीची आता होणार साफसफाई.
मिक्स कर पाणी आपल्याला. नाही
त्यात मिक्स करायला लागेल ना काहीतरी. दुरी बिरी आहे का इथे एखादी?
नाही एवढं हिरो पाणी वाटत त्याचं.
शेवाळलेले पाणी की
मासे नाही ना?
शेवाळ्याला उपसा कमी आहे ना पाण्याचा, त्याच्यामुळे.
मासे पाणी उलट मग तो शेवाळ निघून जातो.
नाही नाही, याने मरते मास.
मरते क्लोरीन मरते.
तू नाही त्यात.
हम्म. पाणी आता पायर आहे का त्याला? मोबाईल खाली ठेवा मोबाईल.
अभी हम विहीर का पानी निकालने का है हमको, हम रस्सी ढूंढ रहे हैं और हमारा अक्षय दादा जुगाड़ रखा रहा है. है का रस्सी?
बांधले.
काय बांधले त्यांनी? झाड बांधले वे. पांगले काय लय झाड ते, त्याच्यामुळे बांधले दिसते. नो चांस, रस्सी नहीं इधर. अभी देखते हैं हम आगे क्या करते हैं. वो पापा लोग गए उधर.
काय कसलं?
हा, तसं नळकांड असलं तरी चालेल आपल्याला. ते पण बांधून ठेवलेलं आहे. ए, ह्यो बांधलेला आहे आतमध्ये, जाईल ते आतमध्ये.
आपलं प्लॉटिंग आहे समोर.
ते का
अरे अवघड आहे.
बांधा त्याला.
सुटणार नाही ना?
नाही तुटत.
नाही तुटत.
लय भरायचं नाही, मारतच भरायचं.
फक्त गाठण नीट मारा त्याला.
हा एवढं नाही, हा वर बांधायला डबल मारायला.
या अजून या अजून निम्मावर घेते काय? हा, पाहिजे मग टाक.
नाही काय.
अर्धे अर्धीच भरा, थोडं थोडं मिक्स करून टाकू नाही का?
ते काय झालं पाणी काय लिंब तोडायला लावतोय काय करायला काय?
हे काय तोडून बिडून साफसफाई करून व्यवस्थित सगळं.
झाला बसता मोबाईल फक्त लांब जरा का.
मोबाईल जरा खिशातून साईडला.
लय बरं.
नाही नाही एवढी नाही, लय पाहिजे झालं. ती आधी पावडर टाकली असती.
थांब ना, बघू दे. अजून एक बाजी काढावं लागेल. बरं, बघू एवढं टाकून मग परत काढायचं.
हा क्लिअर विहिरी विहिरी.
इथूनच
नाही नाही,
इकडून एक लागणार आहे, इकडून ह्या साईडने
दोन बादल्या लागतील.
दोन बाजूला
दोन बादल्या करा अजून.
फक्त पावडर जास्त घे जरा.
पावडर लई हो, पावडर आहे.
हम्म बरोबर. असं का कसं
तिकडं माती येईल सगळी त्यात.
नाही बरं बरं.
तिकडे लाव. काय आहे बाजी काय?
टाका, आहे पाणी तर टाका.
तिकडून टाकलं नाही बाजी तिकडून.
हा, इकडून ह्या साईड राहिला आता फक्त.
काम ते पण आणले बाजी.
हम करेंगे नीला नीला पा. चलो, अपना काम हो गया, अभी हम जा रहे हैं इथून. चला, त्यांची ती बादली ठेवून येऊ का तिकडे द्या.
आपली बादली त्यांची ते ठेवली.
ती बारकी बारकी ठेवली का? ओके.
कुठं बांधली?
ते रामनवमीचं केलेलं आहे सगळं. भारी झाली पण रामनवमी माहिती का?
हॅलो, लवकर बघ, कारण काय झालं माहिती का?
ना मगाशी तुम्ही फोन शंकर शिवशंकरवाल्याला तुम्ही फोन केलता ना मगाशी शंकरवाल्याला?
त्याच्याकडे वीस त्याच्याकडे वीसच आहे. त्याच्याकडे वीस आहे ना? सोळाच आहे ना?
हडपसर आहे मग.
हडपसरला चौकशी केली नाही.
दोघांकडून आलं तर चालेल की मग. हा,
मटकी आहे ना तुझी?
ये हमारा देखो, ये हमारा दीदी सुबह से मेहंदी निकाल रही है उधर. नाही चांगलं दिसत, पण मला नाही आवडली तुझ्या हातात मेहंदी.
हे बघ, लय कुत्रा
त्या बारकीच्या हातावर चांगली दिसेल. हाताची चुकी आहे रे, काय करू मी आता? का ग मावशी, काय चाललंय? ए आई, तुला नाही मेहंदी काढली होय? अरे बापरे,
दीदीची गलवरी काढ की मी.
कुठे ही काय काढले की तिची?
काय करू मला?
छान आहे, छान आहे, सुंदर, छान.
साखरपुड्याच्या दिवशी सकाळची करायची होय तुला. इथं टोपल्यांची बराबर.
ये हमारा सब काम चल रहा है. ये पागल लड़की इधर और ये हमारे बड़ी वहीनी साहब है और ये हमारा अक्षय दादा, मम्मी, ये हमारा सबसे छोटा भाई. भाई, कैसा है तू? कृष्णा है, बरा आहे, बरा आहे. हा, ही काय, ही आमची डुगू झोपली काय? आमची लीलाबाई झोपले. चला, बाय.
हा, झाली ओळख आमची, झाली ओळख, झाली ओळख.
हा, झाली ओळख, रडावली. आदू
छोटा मामू आहे.
नाही रा. मेहंदी का गेम चल रहा है. हे रिया बाई, तुला मेहंदी येते का? अयो, माझ्या पण हातावर मेहंदी काढायची.
टीव्हीवरच त्याचा व्हिडिओ का? डेंजरस पोरगं आहे बाई मग. अयो,
आमचे पाहुणे वगैरे पण लय बघत असतात. ऐ ग, अरे काय दादा, तुला थोडी लाज वाटली पाहिजे, जनाची नाही तर मनाची.
मनाची नाहीये, जनाची पण नाहीये. बोल पुढे.
बघ की बाई, म्हणतात लय येडी आहेत दिसतात.
ते रेकॉर्ड करतोय.
ए, आमचं बोलायला नको टाकू आता.
सगळं टाक.
इकडून एक, इकडून एक, मध्ये येणार, मध्ये एंगेजमेंट होणार. येस.
हा, लावतात लावतात.
आपले असतात ना सगळे कामगारवाले, तर उभे असतात सगळे, कोण नाही पडून देतात. स्टेज का काम चल रहा है, कालू भाई सुन रहे हैं, जा इसको लेके जा.
टेढ़े गाड़ के तेरा साथ देता तो मेरा साथ नहीं दे रहा.
अरे तुम मैं मुझे क्या समझते हो लाने के लिए ऐसे बोल रहा हूँ मैं.
अच्छा ठीक है, फिर जाओ.
हे जा तुम दोनों दोनों जाओ साथ में.
मोबाइल दे.
हाँ, फिर मोबाईल
अरे स्कैनर भेजना पड़ेगा ना.
अच्छा, तेरा मोबाईल है ना घर में?
रिचार्ज नहीं है उसमें, खत्म हो गया.
रिचार्ज मारतो का त्याच्या मोबाईलला, तू सांग मला.
लवड़े रात को मुझे फोन करता है, रिचार्ज खत्म हो गया.
एक घंटे के. अरे रात को बारह की बात करता हूँ, तेरे को बारह पहले किया था.
हाँ, फिर बारह के बाद सामान ला फिर.
एक घंटा कहाँ खाएंगे तेरे को.
होय रे, एवढा स्टेज पुढे घ्यायचा का?
जोळी तुला बी आलं या डोळ्यानं घालते का लिंबोळी.
ऐका ना.
अभी हमारा डेकोरेशन का पलटलो कागज सब काम चल रहा है हमारे कल्लो नन्नू बन्नू बन्नू भैया.
करायचा आहे गणेश, गणेश.
चारशे पिलर तिकडे.
दोन आणा.
हा हा चालतं.
चारशे दोन आणा.
ए आता नवरी फक्त जाणार पुढं.
लोळा म्हणजे त्यांच्यासोबत येणारे बिणारे बाकीचे काय असेल तर.
नाही नाही, रॅम्पवर नाही,
माहिती ना.
रॅम्प नाही, लय ते राहिले ते फोटोग्राफर त्याच्या उभे राहतील. फोटोग्राफरच राहणार आहे, नवरीचा पण विषय नाही जास्त याच्यावर. ऐका की तीन चार फोटोग्राफर राहतील फक्त, लय पुढं कोण येणार आहे चालत? वजन नाही त्याच्यावर, काय नाही देणार आपण, काय नाही होत मला माहिती आहे. रिस्क नको. काय म्हणते तुमचं काय नियोजन आहे? हा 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 टाका तुमच्या हिशोबाने. आमचे पप्पू शेठ, आमचं असं काम चाललंय रात्रीचं. लवकरच नवीन सेटअप आणि युनिक होणार आहे, वेगळं काहीतरी. फुल पाहू शकता काम चाललेलं आहे. पप्पू शेठ वर चाललेले आहेत. पप्पू शेठ भीती नाही ना वाटत? नीट चढ. लय ते लय बापे हातपाय मोडतील. काय नको बरा, आम्ही प्रॉपर्टी सांभाळू सगळी तुझी, नको टेन्शन घेऊ.
एकदा एकदा
आता आमचं स्विमिंग पूल कसे भरत्यात चुंगडे पाण्याने. पप्पू शेठ आमचं लय खतरनाक नियोजन येतं का रावल्या रावल्याचा पण साखरपुडा उरकून घेणार आज कोण कोणतरी मार खाणार आहे माझ्याकडून.
भांडणं होणार आज कोणाच तरी.
ए, वाढलं वाढलं.
ओय काय केलं रे सायल्या?
चालतंय बघ, ऐकायला.
आज चित्र चालते.
ए, तेरी शादी नहीं हो बीच चल. ये देखो हमारा शादी हुआ छोकरा छोकरा जवा हुआ रे. ये. हम्म. ए, रॅम्पवर पळायचं नसतं, चालायचं असतं. तुझे रॅम्पवर यांचे.
हे डिलीट कर तू, हे चुकीचं आहे, तू डिलीट कर.
Practice practice.
मला काळजी आहे.
इकडे कॅमेरा चालू झाला ना.
मला ते पेक्षा भारी घुमावत होता.
ऐक की.
थांब की तुला दाखवतो मी.
सोन्याचं फिक्स करून टाक.
ए, भाऊ, ट्रेन माणूस.
टेन्शन.
झालं झालं, फुल ट्रेन आहे, फुल ट्रेन आहे.
मी पैसे लावू शकतो सध्या.
भाऊ, त्या गोड्या सगळ्यांचेच पैसे.
असं करायचं. दर्शन दे. मला नको काय करू.
ए, परत दाखव.
इथपर्यंत नीट चालत यायचं.
ए, तर कर ना. आता भाऊ आहे.
ए, तू जा रे बाबा, काम नाही हो रहा इधर.
तू कर, तू कर, तुला काम आहे.